जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री संत निंबराज महाराज की जय. हे बघा, आज आम्ही पालखीला बरोबर जाण्यासाठी निघालो आहे बघा. तर आज रात्री मसे मुक्कामी होती पालखी, आज वडगाव मुक्कामी आहे. तर आज आम्ही वडगाव मुक्कामी पालखीला जाणार आहे आणि निघालो आहे बघा आता. तर पालखीचा आनंद असं कधी येईन कधी येईन असं वाटत होतं, पण हा आनंद एक पालखीचा हा लई अतिप्रम वेगळा आनंद असतो बघा. तर आज आम्ही बरेच आनंदी आहे आणि निघालो आहे बघा आता पालखीला. तर पावसाचं पण आज सकाळी सकाळी आगमन चालू झालं होतं, पण काही हरकत नाही, पाऊस वगैरे काही नाही, सगळं वारकऱ्यांची व्यवस्था अगदी व्यवस्थित होते, त्यामुळं काही अडचण नाही आहे. तर आमचे मित्रमंडळी पण भरपूर आठवण काढत होते, तुम्ही कधी येणार. आणि एकतर मी असं अपंग झाल्यामुळं, तर मला ड्रायव्हर नसल्यामुळं मी जरा थोडं ह्यावेळेस जरा थोडं कॅन्सल केलं होतं, म्हणलं आपण काल्याला जायचं. परंतु आता बाकीचे जोडीदार म्हणले की नाही तुम्ही या, तुमचं सगळं आम्ही व्यवस्था करू, काही अडचण येऊन देणार नाही, काय नाही, ते या. तर ठीक आहे. मग आज ते आज समजा ते म्हणजे आज त्यांना म्हणजे एक ती दैवशक्तीमुळं ते म्हणले तुम्हाला काय, आणि मला पण असं आहे गॅरंटी की मला पण काय अडचण येणार नाही. तर आज आम्ही सर्व आमची घरची मंडळी आम्ही आता निघालेलो आहे बघा. आज आम्ही मुक्कामी म्हणजे 4 वाजेपर्यंत आपलं जाऊ वडगाव, इथं आज मुक्कामी, आणि तिथून पुढं वारीला सुरुवात होईल. तर ठीक आहे, मला जर थोडी वारीची व्हिडिओ आहेत माझ्याजवळ, तर मी आपल्याला ते पण दाखवतो. पहा, म्हणजे अगदी मस्त, अगदी ते व्हिडिओ पाहूनच मला की असा आनंद झाला की खरंच म्हणजे वारी म्हणजे ती वारीच असते. जय निंबराज महाराज की जय. <laughs> धन्यवाद.
न विचारी काही गुण दोषयती, न विचारी काही गुण दोषयती.
संत समागमा नामस्मरण घडो संत समागमा नामस्मरण.